छऱ्यांच्या खुणा, बंद घड्याळ आणि थरारक आठवणी मालेगावच्या हृदयात आजही कोरलेल्या. 17 वर्षानंतर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल 31 जुलैला. सन 2008 साली मालेगाव शहरातील भिक्खू चौकात झालेल्या भीषण बॉम्बस्फोटाच्या खटल्याचा निकाल अखेर 31 जुलै रोजी दिला जाणार आहे. तब्बल 17 वर्षानंतर या प्रकरणातील आरोपी दोषी ठरतात की निर्दोष सुटतात याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे. हा स्फोट इतका प्रचंड होता की त्याचा आवाज आजही लोकांच्या कानात आहे आणि परिणाम शहराच्या भिंतीवर कोरलेले आहेत. स्फोटाच्या वेळेस बंद पडलेली घड्याळ, दुकानांच्या शटरला बसलेले छर्रे आणि मृत्युमुखी पडलेल्यांच्या आठवणी आजही जाग्या आहेत. भिक्खू चौकात थांबलेली घड्याळ आजही तेच दाखवते. ज्या भिक्खू चौकात हा स्फोट झाला तिथे आजही एका हॉटेलमधील भिंतीवर असलेली घड्याळ बंद आहे. ती घड्याळ स्फोटानंतर थांबली होती आणि आजही थांबलेली आहे 9:35. हॉटेल मालक खालील अहमद भावूक होऊन म्हणाले, ती वेळ विसरता येत नाही म्हणून मी ती घड्याळ तशीच ठेवली. 10 वर्षांची चिमुरडीही गेली. बाप आजही फिरतोय न्यायाच्या शोधात. या स्फोटात 6 जणांचा मृत्यू झाला. त्यात 10 वर्षाची परवीन नावाची मुलगी देखील होती. वडापाव घेण्यासाठी बाहेर पडलेल्या परवीनचा मृत्यू झाला. तिचे वडील लियाकत शेख आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. माझ्या मुलीने काहीही केलेलं नव्हतं, तरीही ती गेली. आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं लियाकत शेख म्हणाले. कोण आहेत आरोपी? या प्रकरणात साध्वी प्रज्ञासिंह, कर्नल प्रसाद पुरोहितसह 6 जण आरोपी आहेत. राष्ट्रीय तपास संस्थेने NIA या प्रकरणाचा तपास केला. अनेक वर्ष चाललेला हा खटला आता अंतिम टप्प्यात आहे. 31 जुलै रोजी न्यायालय आपला निर्णय जाहीर करणार आहे. न्याय मिळतो का की आरोपी निर्दोष सुटतात याकडे सगळ्या मालेगावचे आणि देशाचेही लक्ष लागले आहे.
S9tv न्यूजसाठी गणेश शिंदे, Malegaon.
नाव काय आणि 17 वर्षापूर्वी काय झालं होतं तुमच्या मुलीसोबत आणि आता तुमची काय अपेक्षा?
ते माझी मुलगी होती फरीन शेख लियाकत, ते भिकू चौकात 29/9/2008 बंबलाट झाले होते तिकडे. त्याच्या पण माझी मुलगी होती, वडापाव आणायला गेली होती का, आणि तर तिकडे तिकडे पडून राहिले होते. मी बाहेर निघलो, मी नंतर घरी गेले. माझी बायको सांगितले, म्हणजे मुलगी तू आपली आहे म्हणे का, आणि म्हणजे ते त्या 10 वर्षाची आहे, येऊन जाईल घरी. हां, आणि माझी बायको गेली फरहान हॉस्पिटलला. फरहान हॉस्पिटलला माझी बायको गेली आणि मुलगी म्हणजे आपली मुलगी आहे तो का, तर आपली मुलगी आहे. नंतर मी गेले तिकडे, मी गेले म्हणजे फरहान हॉस्पिटलला नाही आहे, वाडिया पण जाऊ तुम्ही. वाडिया पण गेले मी, वाडिया पण मला दाखवून नाही दिले नाही.
काय झालं होतं तुमच्या मुलीचं?
बम बलाट झाले.
मृत्यू झाला तिथे.
हां.
मग आता त्या केसचा निकाल लागतोय, काय तुमची अपेक्षा आहे?
कोर्टला आमच्या हे म्हणणं आहे, त्यांना सजा भेटायला पाहिजे. हेमंत करकरे साहेबला धरले, त्यांना सजा भेटायला पाहिजे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.